नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sahyadrichyaa Kanakoparyat ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झोळे गावातील आधुनिक पद्धतीने साजरा केला जाणारा सण म्हणजेच ट्रॅक्टर पोळा. संगमनेर तालुक्यातील झोळे येथील शेतकऱ्यांनी पारंपरिक बैल पोळा सणासह ट्रॅक्टर पोळा मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. आधुनिक काळात दिवसेंदिवस बैलांची संख्या घटत आहे, तर यंत्रशेती परवडत असल्याने आधुनिकीकरणाच्या ह्या युगात यंत्राचे दिवस येत आहे. त्याचप्रमाणे झोळे येथील या ट्रॅक्टर पोळा मिरवणुकीची सर्वत्र चर्चा होत आहे. शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून दिवसभर उन्हातान्हात राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणून पोळा हा सण सर्वत्र मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. पण दिवसेंदिवस बैलांची, सर्जा राजाची संख्या घटत असल्याने त्यांची जागा आता ट्रॅक्टरने घेतली आहे. पोळा सणाच्या दिवशी संगमनेर तालुक्यातील झोळे येथील शेतकऱ्यांनी व ट्रॅक्टर मालकांनी सर्जा राजासह आधुनिक सोबती झालेल्या ट्रॅक्टरची मिरवणूक मोठ्या थाटात काढली. यावेळी ट्रॅक्टरला फुले, रिबिनी, फुगे आनंदी आदींचा वापर करण्यात सजवण्यात आले होते. बैलांच्या पाठोपाठ ट्रॅक्टरची ही मिरवणूक गावातील प्रमुख देवस्थान हनुमान मंदिरासह गावातून काढण्यात आली. यावेळी ट्रॅक्टर मालकांनी आपले ट्रॅक्टर सजवून या मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभाग घेतला. दिवसेंदिवस तंत्रज्ञान आणि आधुनिकीकरण होत असल्याने शेती कामासाठी शेती क्षेत्रात बैलांऐवजी अनेक शेतकरी ट्रॅक्टरचा वापर करतात. म्हणूनच पोळा सणाला असे शेतकरी आपल्या ज बैलजोडीला सजावट करतो. त्याचप्रमाणे आपले ट्रॅक्टर देखील पोळ्याच्या दिवशी धुवून सजावट करून सणाला द्विगुणित करीत आहे. परंतु दिवसेंदिवस लुप्त होत चाललेला पोळा सण व सर्जा राजाची जोडी ही फक्त पुस्तकात व छायाचित्रात पाहण्यासारखी वेळ पुढील काळात येऊ शकते, अशी शक्यता नाकारता येत नाही. आधुनिक यंत्र घेण्यासाठी शासनाकडून शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळत आहे. त्यामुळे पुढील काळ आधुनिक यंत्राचाच होऊ शकतो. शेतीमध्ये आधुनिकीकरण वाढल्याने पारंपरिक बैलांचा वापर हळूहळू कमी होत आहे. शेतकऱ्यांनी शेतीच्या मशागतीसाठी बैलांच्या जागी ट्रॅक्टरचा वापर सुरू केला आहे. ट्रॅक्टरने शेतीची कामे होत नसल्या असल्याने बैलांप्रमाणे ट्रॅक्टरचा पोळा भरवण्याची संकल्पना पुढे आली. संगमनेर तालुक्यातील काही वर्षांपासून ट्रॅक्टर पोळा भरवण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये पोळा विशेषतः बैल पोळा सणाला महत्त्व आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी उत्साहात बैलजोडीची पूजा करून पोळा सण साजरा करतात. ज्यांच्याकडे बैलजोडी नाही असे शेतकरी, शेतमजूर मातीचे बैल बनवून त्यांची पूजा करतात. त्यांना नैवेद्य दाखवून शेतीशी जुळलेले नाते जपतात. अलीकडच्या काळात बैलांची संख्या कमी झाली आहे. त्यामुळे शेतकरी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती कसायला लागले. शेतीच्या कामासाठी बैलजोडीऐवजी ट्रॅक्टरचा वापर व्हायला लागला. पोळ्यांमध्ये बैलजोडीला साजशृंगार करून गावातील मंदिराजवळून घेऊन जाण्याची प्रथा आहे. मंदिरासमोर आंब्याचे पा पानाचे तोरण बांधून त्याखाली शेतकऱ्यांनी बैलजोडी उभी करायची. भाविकांनी बैलजोड्यांची पूजा करायची, झडत्या म्हणायच्या आणि सायंकाळी तोरण तोडून पोळा फुटायचा. त्यानंतर गावातील घरोघरी जाऊन त्यांची पूजा करून घ्यायची. अशी पूर्ववारापासूनची ही प्रथा आहे. दरम्यानच्या काळात बैलांची संख्या रोडावली, त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी ट्रॅक्टरचा वापर करण्याशिवाय पर्याय नाही. बैलजोडी पोळ्यात घेऊन जाता येत नाही म्हणून शेतकऱ्यांनी पर्याय म्हणून पोळ्यात सजवलेले ट्रॅक्टर घेऊन जाणे सुरू केले. मागील काही वर्षात राज्यातील पशुधनात घट झाल्याचे दिसून येते. शेतीतील यांत्रिकीकरणामुळे अनेक कामांसाठी ट्रॅक्टरचा सर्रास वापर केला जातो. यामुळे घराघरात दावणीला बांधलेले पशुधन दिसेनासे झाले आहे. काही निवडक शेतकऱ्यांकडे गुरांचा राबता दिसून येतो. मात्र शेतीत बैलाचा वापर कमीच होऊन गेला आहे. ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेतीतील अनेक कामे केली जात आहेत. म्हणून अनेक वर्षे शेतीत राबलेल्या जनावरांना विसरून कसं चालेल? पशुधन वाढलं पाहिजे, यासाठी प्रयत्न केले पाहिजे. पारंपरिक शेतीला फाटा देऊन प्रत्येक शेतकरी आधुनिकतेची कास धरू लागला आहे. शेती व्यवसायात यांत्रिक शेतीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. तर मित्र हो, कसा वाटला जोळे गावातील ट्रॅक्टर पोळा? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Sahyadrichyaa Kanakoparyat या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.